ये बदले पादरवा ओ शर्मा ये तो को देखो त्या तिकडे चला यार तो लेना

सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत एकदम शॉर्ट नोटीस वर तुम्ही सगळेजण आलात सगळ्यांचं स्वागत इतक्या शॉर्ट नोटीसवर तुम्हाला बोलवलं परंतु हा जो काही खुलासा आहे किंवा ही जी काही घटना आहे त्या घटनेशी घटनेचा जो उलगडा आहे आणि तो उलगडा करताना लातूर जिल्हा पोलिसांच्या अधिकारी आणि अंमलदारांनी ज्या पद्धतीचं एक उत्कृष्ट असं पोलिसी कौशल्य दाखवलेलं आहे तर त्या सर्व अधिकारी अंमलदारांचं विशेष कौतुक करणं आणि त्या कौशल्याच्या आधारावर त्यांनी जी घटना आणि त्या घटनेचा उघडकी सांगलेली आहे तर ती आपल्यापर्यंत पोहोचवणं मला आवश्यक वाटलं म्हणून या शॉर्ट नोटीसवर आपल्या सगळ्या ठिकाणी बोलवलेलं आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की शनिवारी रात्री उशिरा म्हणजे तेरा तारखेच्या लेट नाईट साधारणतः एक साडेबाराच्या दरम्यान वन वनवंटू ला आपल्याला एक कॉल आला होता औसा पोलीस स्टेशनच्या हातीत वानवडा जाणारा जो रोड आहे हायवे पासून एक पाचशे मीटर आतमध्ये एक कार वन -वन त्या ठिकाणी जळत आहे असं वनवंटू ला कॉल आल्यानंतर आपले त्या दिवशी नाईटला जे अधिकारी होते औसा पोलीस स्टेशनचे ला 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 ते अधिकारी पी एस आय डाके आणि सोबत अंमलदार हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि सोबत जातानाच त्यांनी फायर अँल फायर फायटरला सुद्धा त्यांच्या सोबत त्या ठिकाणी घेऊन गेले आणि एक गाडीला आग लागलेली आहे म्हणून ती आग विझवण्याच्या दृष्टीने ते गेले होते परंतु जेव्हा पूर्ण आग विझवली गाडीची आणि गाडीची जवळ तपासणी केली असता त्या गाडीमध्ये जवळपास पूर्णतः जळालेला जो सांगाडा होता तो सांगाडा सुद्धा त्या ठिकाणी त्यांना आढळून आला आणि त्यानंतर परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ नाईट राऊंडला त्या दिवशी पी आय एल सी बी याचा नाईट राऊंड होता ते त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले एस डी पी औसा त्यानंतर पी आय औसा हे सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले आणि मग त्यानंतर त्या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्यांनी मलाही ती घटना कळवल्यानंतर आम्ही स्वतःही त्या ठिकाणी तात्काळ ताका पोहोचलो होतो आपली टीम, टीम त्या ठिकाणी पोहोचली होती आणि टीम त्या ठिकाणी पोहोचली होती त्या घटनास्थळावर ती गाडी जी होती ती पूर्णत जळाली होती परंतु आपली ज्यावेळेस त्या ठिकाणी टीम पोहोचली त्यावेळेस त्या गाडीला जरी मोठ्या प्रमाणावर आग लागली होती तरी आपल्या टीमनं त्या ठिकाणी जोखीम पत्करून त्याची जी नंबर प्लेट होती मागची तर ती नंबर प्लेट तात्काळ तोडून बाहेर काढली होती अदरवाईज ती नंबर प्लेट सुद्धा जर वितळून गेली असती तर मग आपल्याला गाडीची ओळख पटवणं सुद्धा अवघड झालं असतं परंतु आपल्या अधिकाऱ्यांनी ती सूचकता दाखवली आणि ती नंबर प्लेट ज्या गाडीची होती ती त्या ठिकाणी पटकन बाजूला केली आणि त्या नंबर प्लेटवरनं आपल्याला त्या गाडीची जी मालकी आहे ती मालकी आपल्याला त्या ठिकाणी मिळवणं हे तात्काळ शक्य झालं नंबर प्लेटच्या आधारे ज्यावेळेस आपण गाडीच्या मालकाचा शोध घेतला त्यावेळेस तो मालक जो आहे तो बळीराम राठोड नावाची व्यक्ती ही त्या गाडीच्या मालक असल्याचा आपल्याला निष्पन्न झाला आणि त्याचा पत्ता आणि फोन नंबरच्या आधारावर आपण तात्काळ गाडीच्या मालकाला शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी रवाना केली तिसऱ्या परिस्थितीवर प्रायवटिसी असं दिसत होतं की बाबा ड्रायव्हर स्क्रीन वर त्याचे काही आड होती आधारावर प्रायमाफिसी असं वाटत होत की तो जो कोणी असेल गाडीत बसलेला तर त्याचा त्या ठिकाणी ॲक्सिडेंटली गाडीला ला आग लागून त्या ठिकाणी त्या आगीमध्ये त्याचा मृत्यू झाला असावा किंवा जाणीपूर्वक त्यांनी स्वतः त्या ठिकाणी आत्महत्या करण्याच्या उद्देशानं त्या ठिकाणी गाडीत बसून गाडीला गा पेटवून स्वतः आत्महत्या केली असावी असं प्रायमाफीसी प्रथमदर्शनी आपल्याला त्या ठिकाणी दिसत्या परिस्थितीवरून जाणवलं होतं आपण हे सगळं करत असताना जेव्हा गाडीचा मालकाचं नाव आणि नंबर मिळाल्यानंतर आपण त्याच्यापर्यंत पोहोचलो हे सगळं पहाटे जसं साडेबाराला आपण पोहोचलो त्याच्यानंतर कॉल आला तेव्हापासून हा घटनाक्रम लगेच सुरू झाला होता पॅरलिंग सीएची टीम फॉरेन्सिकची टीम पुरावे त्या ठिकाणी चेक करत होत फिंगरप्रिंटची टीम त्याच्या आजूबाजूला शेतात जे काही एक चिकनचा पार्सल असलेला डब्बा मिळाला होता काही ग्लास काही बॉटल्स मिळाल्या होत्या ते त्याचे फिंगरप्रिंटचे नमुने घेत होते त्याबरोबर हे गाडीला आग कशी लागली आग लावताना कशाचा केमिकलचा वापर किंवा के पेट्रोलचा वापर झालाय का हे बघितलं जात होतं त्याचबरोबर तो जो सांगाडा होता त्याच्या जवळपास काही इतर ओळख पटवणाऱ्या काही वस्तू मिळत आहेत काय हेही पाहिलं जात होतं म्हणजे घटनास्थळावरच इन्व्हेस्टिगेशन एनालिसिस सा चालू असतानाच साईड बाय साईड गाडीचा सा नंबर गाडीच्या मालकाचा शोध मालकाला ट्रेस केल्यानंतर जेव्हा राठोड पर्यंत पोहोचलो त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं की ही गाडी माझ्या नावावर आहे पण ही गाडी माझा नेहना गणेश चव्हाण नावाची जी व्यक्ती आहे जी औषधी राहणारी आहे तर ती व्यक्ती ती वापरत आहे तिथून पुढे परत लगेच गणेश चव्हाणचा आपण शोध घेतला आणि त्याच्या घरी जेव्हा आपण पोहोचलो त्यावेळेस असं लक्षात आलं की गणेश चव्हाण जो आहे तो रात्री दहा वाजता त्याच्यातून जो लॅपटॉप आहे तो त्या लॅपटॉप त्याच्या सहकार्याला देण्यासाठी दहा वाजता घरात निघून गेलेला आहे आणि तो काय परत घरी आलेला नाही आणि त्याचे मोबाईल लावण्याचा प्रयत्न केला असता मोबाईल पण बंद आहे आणि म्हणून गाडी चव्हाण वापरत होता तो घरातून निघून गेलेला आहे त्याचे मोबाईल बंद आहे आणि मग त्या घटनास्थळावर आपल्याला एक कड मिळाला होता हातात मग ते कड आपण त्या कुटुंबियांना दाखवलं तर ते म्हटले की हे त्याचाच कडा आहे आणि म्हणून प्रायमाफी आपल्याला असं वाटलं की हे जो काही स्केलेटन आहे हा जो सांगड आहे गणेश आहे आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि मग हा मृत्यू आयदर ऍक्सिडेंटली फायर होऊन झालेला असावा किंवा त्याने त्याच्यामध्ये आत्महत्या केलेली असावी असं प्राथमिक दृष्ट्या हे झालं परंतु आपण त्याच्या अनुषंगाने अकस्मात मृत्यू पोलीस स्टेशनला दाखल केला आणि त्याचा तपास तात्काळ सुरू केला परंतु हे सगळं करत असताना संशय आला नाही तर ते पोलीस कसे आणि त्यामुळे लातूर पोलिसांना हेच इथून पुढे घर कौशल्य होते की ही परिस्थिती इतक्या सहजासहजी आम्ही ऍक्सेप्ट केली नव्हती आणि त्यामुळे मग तो जो काही संशय होता तो संशय बाळवल्यानंतर मग हा गणेश सवाल कोण आहे त्याचे कोणा ओळखी आहेत त्याचे कोण संबंधित आहे किंवा त्याचे कोणी इतर अजून काही ओळखीचे कोण आहे का मित्र आहे का मैत्रीण आहे का हे सगळं शोध घेत असताना आपल्या लग असं लक्षात आलं की एक त्याची मैत्रीण किंवा एक स्त्री आहे की ज्याच्या त्याची ओळख आहे आणि त्यानंतर आपण तात्काळ त्यांना सुद्धा त्या ठिकाणी चौकशीसाठी जेव्हा बोलवलं आणि त्यांच्याकडे चौकशी केली तर त्या चौकशीमध्ये आपल्याला असं निष्पन्न झालं की त्या स्त्रीला किंवा त्या महिलेला त्याच मेसेज त्या ठिकाणी येत आहे आणि मग त्यानंतर आपल्याला खात्री पटली की ही जी काही मिळालेली बॉडी आहे हा जो सांगाड आहे आणि जर हा चॅटिंग जर चालू असेल म्हणजे जे त्याच्या नावावरचे जे दोन्ही फोन आहेत ते दोन्ही फोन बंद आहेत इव्हन आपल्याला ती चालवलेला मोबाईल पण मिळालेला आहे पण तरी तिसऱ्या एका नंबरवर ना की जे त्या बहिणीने सांगितलं की हा नंबर पण त्याच्याकडे होता जरी तो त्याच्या नावावर नसला तरी तो त्याच्याकडे होता तो वापरत होता आणि त्या नंबरवरनं तो माझ्याला संपर्क करायचा आणि त्या नंबरवरनं ज्यावेळेस त्याच्यावर तिला मेसेज येत होते त्यानंतर आपली टीम तात्काळ त्या नंबरचा शोध घेत रवाना झाली आणि तो नंबर तर आपल्याला सुरुवातीला कळाला की तो नंबर कोल्हापूरमध्ये आहे म्हणून आपली टीम तात्काळ कोल्हापूरपर्यंत पोहोचली कोल्हापूरला पोहोचल्यानंतर कळालं की तो नंबर आता कोल्हापूरातून कोकणात पुढे गेलेला आहे त्यामुळे आपली टीम पाठला करत त्याच्या मागे मागे तिथपर्यंत गेली आणि काल रात्री साधारणतः उशिरा आपल्याला तो नंबर जिथे ऍक्टिव्हेट होता तिथं आपण ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस आपल्याला गणेश चव्हाण आपल्या ताब्यात मिळाला आणि मग आपली खात्री झाली की जी बॉडी होती दरम्यान दरम्यान दिवसभरामध्ये हा सगळा तपास चालू असताना त्या ठिकाणी मिळालेला असताना गाडी तोच वापरत होता सांगाडा मिळालेला आहे त्याचा मोबाईल अवस्थेत आहे त्याचं कडक त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि प्राथमिकदृष्ट्या दृष्ट्या कुटुंबियांनी सुद्धा सांगितलं की मग आमचाच व्यक्ती जो काही घरातला आहे गणेश सवाल त्याचाच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ती बॉडीची लगेच त्या ठिकाणी मागणी आपल्याला केली परंतु आपल्याला ते अंतिम तास आपलं प्रूव्ह झालं नव्हतं की हा जो सांगणार हा गणे चव्हाण आहे त्यामुळे आपण एका आटीवरती बॉडी जी आहे ते कुटुंबियांना दिली होती की ही आम्ही तुम्हाला देतो परंतु तुम्ही ती जाळायची नाही तर तुम्ही ती दफन करू शकता या आटीवर आणि तेही तुम्ही पोलिसांच्या समक्ष पंचनामा करून कुठे दफन करत आहात हे आम्हाला पोलिसांच्या समक्ष पंचनामा त्या ठिकाणी करावा त्याच्या आधी आपण ऑलरेडी ते डीएनए सॅम्पलसाठी जे काही बोन्स आणि या सगळ्या गोष्टी ऑलरेडी घेऊन ठेवल्या होत्या परंतु ती बॉडी त्यांनी क्लेम केल्यामुळे आपण ती बॉडी त्यांना दिली परंतु ती आपण या गाठीवर दिली होती आणि त्या आधारावरती त्यांनी हे केली होती म्हणजे त्यांनी जो काही बनाव केला होता किंवा त्याला जे करायचं होतं तर ते बहुतांश त्याचं साध्य झालं होतं आणि त्या अनुषंगानं गणेश चव्हाणचाच मृत्यू झालेला आहे मग तो आत्महत्या आहे का गणेश चव्हाणला कोणीतरी ते मारलेले अशा पद्धतीचं चित्र रंगवण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला होता परंतु रात्री उशिरा जेव्हा आपल्या टीमला सिंधुदुर्ग मध्ये तो मिळाला आणि सिंधुदुर्ग मध्ये मिळाल्यानंतर आपली टीम जेव्हा त्याला घेऊन आली आणि त्याचं मग आज जेव्हा सखोल इंट्रगेशन केलं त्या इंट्रोगेशन मध्ये असं निष्पन्न झालं की जो काही हा गणेश चव्हाण आहे तर यांनी त्याच मुंबईत त्याने जो फ्लॅट घेतलेला आहे इतर कारणासाठी बरेच ज्याने जे कर्ज काढलेलं होतं तर ते कर्जाचे हप्ते त्याला फेडणं त्या ठिकाणी शक्य होत नव्हतं त्याचबरोबर ते त्यांनी स्वतःचा एक टर्म इन्शुरन्स काढला होता एक कोटी रुपयाचा आणि तो एक कोटी रुपयाचा जो टर्म इन्शुरन्स होता तर याच्या अनुषंगाने आपल्याला आता हे कर्ज फेडता येत नाही किंवा आपल्याला आता टर्म इन्शुरन्स कसा मिळवायचा म्हणून त्याच्यात एक महिनाभर त्याच्या डोक्यामध्ये हे विचार चालू होते की आयदर आपण आत्महत्या करावी किंवा आपण कोणाचा तरी फोन करून आपणच गणेश चव्हाण मिलेला आहे असं दाखवावं आणि हे टर्म इन्शुरन्सचे पैसे कुटुंबियांना मिळावेत आणि त्यांना आपल्या गोष्टी सुटाव्यात आणि आपल्याला फायदा व्हावा आपला लाभ व्हावा या दृष्टीने त्याच्या डोक्यात हे सत्र चालू होतं आणि त्यामुळं रात्री दहा वाजता जेव्हा तो घरातून बाहेर पडला बाहेर पडल्यानंतर जेव्हा त्याला औसामध्ये तुळजापूरचा टी पॉइंट आहे तर तिथे एका व्यक्तीने त्याला लिफ्ट मागितली लिफ्ट मागितल्यानंतर त्याने ती लिफ्ट दिली आणि पोलीस आवश्याच्या किल्ल्याच्या जवळ मला सोडा म्हटल्यानंतर या गणेश चव्हाण हेरलं की तो जो व्यक्ती आहे तर तो दारूच्या नशेला आहे आणि त्याला काही तेवढं त्याचं हे नाहीये त्याच्यानंतर मग त्याला तुला आहे का असं विचारल्यानंतर मग त्याला हो म्हटल्यानंतर जवळच्या ढाब्यावरून त्याने त्या ठिकाणी चिकचं पार्सल घेतलं आणि मग त्याला त्या व्यक्तीला आपल्या गाडीमध्ये बसवून तो वानोडा रोडला घेऊन गेला त्यांनी पहिल्यांदा एकदा रेगी केली की बाबा इथं आजूबाजूला लोक नाही आणि अशा परत वळून येऊन मग त्याने ती गाडी जी आहे ती गाडी त्या ठिकाणी पार्क केली तो जो बसलेला इसम होता त्याला त्याने जेवणासाठी जे आणलेले चिकन होतं ते दिलं ते थोडस खाल्लं उरलेलं ते नको म्हटला आणि झोपी गेला तो त्या गाडीमध्ये म्हणून त्याने ते चिकन जे आहे ते बाहेर टाकून दिलं नंतर हा पूर्णतः दारूच्या ह्याच्यात असल्यामुळे आणि तसा झोपी गेलेला असल्यामुळे त्यांनी त्याला उचलून ड्रायव्हर सीटवर त्या ठिकाणी बसवलं ड्रायव्हर सीटला बसवल्यानंतर हा हालचाल पूर्ण नये म्हणून सीट बेल्टने त्याला त्या ठिकाणी पॅक केलं आणि ते पॅक केल्यानंतर त्यांनी गाडीत ऑलरेडी सात आठ दिवसापूर्वी जो माचिसचा एक मोठा बॉक्स होता ज्याच्यामध्ये साधारणतः आठ ते दहा काड्यापेट्या असतात तर त्यातल्या काड्या ज्या होत्या त्या सगळ्या त्या सीटवर आणि गाडी त्यांनी त्या ठिकाणी टाकल्या त्याचबरोबर गाडीतली जी काही टॉवेल होते किंवा काही प्लास्टिकची होत्या त्याही गाडीत अशा पद्धतीने अंतरल्या की ती गाडी ज्या वेळेस आग लागली जाईल ती गाडी पूर्णतः भेटेल आणि अशा पद्धतीने त्या त्या गाडीच्या ड्रायव्हर सीटवर वर त्या पद्धतीने ठेवून त्याला सीट बेल्ट लावून त्यांनी ते गाडी पिटीचा वापर करून त्याला आग लावली आणि जात असताना सोबत गाडीचे दरवाजे त्यांनी जे आहे तर ते लॉक करून ठेवले जेणेकरून नंतर हा कुठला तरी याला बाहेर येता येऊ नये आणि सोबत पेट्रोल टँकचं जे कव्हर होत ते झाकण सुद्धा त्यांनी मोकळं ठेवलं की आग लागल्यानंतर त्या पेट्रोलच्या टँकच्या पेट्रोलचा सुद्धा गाडी पूर्ण पेटण्यासाठी उपयोग हवा अशा त्यांनी निसम होता गोविंद यादव राहणार भोरपळ परंतु सध्या औसा याच ठिकाणी तो राहतो गोविंद किसन यादव वय पन्नास वर्ष राहणार पाटील औसा या व्यक्तीला त्यांनी त्या ठिकाणी गाडी त्याच्या नशेत असल्याचा गैरफायदा घेऊन त्याला त्या ते गाडीमध्ये सीट बेल्टचा वापर करून त्या ठिकाणी त्याला अडकवून गाडीला आग लावून त्याच्या अ... त्या ठिकाणी तो पुरातनिष्ठ करून स्वतः पळून जाण्याचा जो प्रयत्न केलेला तर या त्याच्या ह्या सगळ्या बनावाचा लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्यानं औसा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत एस डी पी ओ औसा कुमार चौधरी पी आय औसा डमाळे त्यांचे जे अधिकारी आहेत पी एस आय डाके पी एस आय माळवतकर त्याचबरोबर एल एपीआय एपीआयकर स्वतः त्यांची टीम ए पी आय भुजबळ सी बीचे जे आमदार आहेत तर त्यांनी म्हणजे ही घटना घडल्यापासून साडेबाराला जेव्हा पोलीस तिथं फोन आला तेव्हापासून ते आतापर्यंत म्हणजे अखंडपणे आणि कुठलाही विश्रांती न घेता ह्या पूर्ण घटना जो काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती निष्पन्न केलेली आहे सुरुवातीला याच्यामध्ये काल अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला होता आणि आज हा सगळा घटनाक्रम आल्यानंतर आपले जे पी एस आहेत जे अकस्मात मृत्यूचा तपास करत होते तर ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये खुनाचा खून केला म्हणून फिर्याद त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याला जो गणेश चव्हाण आहे गणेश चव्हाणला त्या ठिकाणी अटकेची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे आणि या अनुषंगानं हा जो काही एक बनाव होता तो बनाव त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे खुन आहे गंभीर गुन्हा आहे गंभीर गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी आणि घेतलेले कर्ज ते ऑफ होण्यासाठी म्हणून केलेला हा सगळा बनाव होता हा बनाव त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे आणि अशा पद्धतीची उत्कृष्ट आणि चांगली कामगिरी केवळ चोवीस तासाच्या लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्यानं औसा पोलीस स्टेशन आणि एल टीमने पटकाने ही चांगली कामगिरी केलेली आहे त्याबद्दल या दोन्ही टीमचं त्या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन निश्चित त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना योग्य असं रिड सुद्धा त्या ठिकाणी जाणार आहे मला फक्त एकच की लातूर जिल्हा पोलिसांमधले अधिकारी आणि अंमलदार यांचं तपासाचं कौशल्य आणि अशा घटनांचा उलगडा करण्यासाठी जी त्यांची जी क्षमता आणि त्याच्यासाठीचा मेहनत आणि कष्ट घेण्याची तयारी म्हणजे काल ही घटना घडल्यानंतर साडे बारा वाजल्यानंतर जशा जशा गोष्टी उलगडत गेल्या तसा क्षणाचाही उसंत न करता त्या नंबरचा पाठला करत कर, करत कोल्हापूरला सिंधुदुर्गला जाणं सिंधुदुर्गला त्याला ताब्यात घेणं त्याच्यानंतर परत येणं इंट्रॉगेशन करणं म्हणजे ए पी भुजबळ आणि त्यांची टीम हे मला वाटते गेले दोन दिवस झालं ही अखंडितपणे हा सगळं काम या ठिकाणी करत आहे आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे मला वाटलं आवश्यक आहे दोन्ही कारणांसाठी एक तर लातूर जिल्हावासियांना आम्हाला हे सांगायचं की लातूर जिल्हा पोलीस दल हे कायद्याचे जिथं उल्लंघन करण्याची परिस्थिती होईल त्या ठिकाणी अशा परिस्थितीला किंवा अशा गुन्ह्यांला त्या ठिकाणी उलगडा करण्यासाठी आणि त्याचा तपास कसो शिन्न करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्यामुळं आम्ही आमचं काम जे अधिकारी अंमलदार आहेत ते चोखपणे बजावत आलेले आहे भविष्यातही त्याच पद्धतीने ते बजावतील एवढीच खात्री या निमित्तानं द्यायची आहे थँक्यू